Lok Sabha निवडणुकीपूर्वी उमेदवारी न मिळण्यावरून नाराज नेते पक्ष सोडण्याच्या वाटेवर आहे. शिरूरमधून माजी खासदार आढळराव पाटील शिंदे गट सोडून राष्ट्रवादीमध्ये जाणार अशा वाटेवर आहेत, तशा चर्चा रंगलेल्या आहेत. तर तिकडे नाशिकमध्ये सुद्धा शिंदे गटाचे विद्यमान खासदार Hemant Godse शिवबंधन बांधणार अशी चर्चा रंगती आहे. बघूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
लोकसभेपूर्वी शिंदे गटाला धक्का बसणार? खासदार हेमंत गोडसेंची ठाकरे गटात घरवापसी होणार? नाशिकच्या जागेवर भाजपचा डोळा. एकनाथ शिंदे यांनी जेव्हा बंड केलं तेव्हा शिवसेनेतील अनेक आमदार खासदार त्यांच्यासोबत गेले. इतकंच नाही तर नगरसेवक तसेच पदाधिकाऱ्यांनी देखील शिंदेंच्या नेतृत्वाला पसंती दिली. इतक्या मोठ्या संख्येनं नेत्यांनी अचानक साथ सोडल्यामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का बसला. मात्र खचून न जाता उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा मैदानात उतरून पक्ष बांधणीला सुरुवात केली. राज्यात झंझावती दौरे सुरू केले. शिवसेना सोडून गेलेल्यांना परत आणण्यासाठी ठाकरे गटाचे प्रयत्न सुरू आहेत. नाशिकचे विद्यमान खासदार Hemant Godse पुन्हा ठाकरे गटात परतणार अशी चर्चा सुरू झाली आहे. ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख Sudhakar Budgujar यांनी गोडसेंनी शिवसेनेचे सचिव मिलिंद नार्वेकरांची भेट घेतल्याचा दावा केलाय. गोडसेंनी मात्र हे वृत्त फेटाळलंय.
आता पण मिलिंद नार्वेकरांना भेटले. मला नार्वेकरांनी प्रश्न विचारला की हेमंत आपल्याकडे चकरा मारतो. म्हटलं त्याला घेतलं तर फटाके फुटतील नाशिकमध्ये, बॉम्बस्फोट होतील, अशा परिस्थिती निर्माण झाली. म्हटलं की पदाधिकारी चिडलेले आहेत खूप आणि ते चिडलेले असल्यामुळे ते थांबणार नाही, त्यामुळे त्याला घेऊ नका.
मला असं वाटतं का ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना कुठून स्वप्न पडतं हे आपल्याला ठाऊक नाही, परंतु जो माणूस सलीम कुत्ताबरोबर पार्ट्या करतो त्याच्यावरती किती विश्वासार्हता त्यांच्या पक्षाच्या लोकांनी ठेवावी हा देखील एक संशोधनाचा विषय आहे.
हात खाली कर.
आणि आम्ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची जी शिवसेना आहे त्यांच्यासोबत आहोत.
हात खाली कर.
गोडसेंनी ठाकरे गटात जाण्याचा दावा खोडून काढला असला तरी ते शिंदे गटात अस्वस्थ असल्याची चर्चा आहे. कारण जागा वाटपात नाशिकची जागा भाजपला मिळावी अशी जोरदार मागणी आहे. कारण नाशिकमध्ये भाजपचे 3 आमदार असून मनपात सत्ता होती. नाशिक मध्यमधून देवयानी फरांदे, नाशिक पश्चिममधून सीमा हिरे आणि नाशिक पूर्वमधून राहुल ढिकले आमदार आहेत. त्यामुळे भाजपसाठी अनुकूल वातावरण आहे. त्यातच अयोध्येच्या धर्तीवर नाशिकचा विकास करण्याचं मोदींचं नियोजन आहे. त्यामुळे रामाच्या वास्तव्यानं पुनीत झालेल्या कुंभमेळा नगरीत म्हणजेच नाशिकमध्ये भाजपचाच खासदार असावा अशी आग्रही मागणी होते.
सलग 2 टर्म खासदार असलेले Hemant Godse यांना नाशिकमधून पुन्हा तिकीट मिळणार का यावरच प्रश्नचिन्ह आहे. नाराज असलेले गोडसे यांनी त्यामुळे ठाकरे गटाच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्यात का अशी कुजबूज आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघावर एक नजर टाकूया. 1999मध्ये शिवसेनेचे उमेदवार उत्तमराव ढिकले यांचा विजय झाला होता. 2004मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे देविदास पिंगळे जिंकून आले होते. 2009मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे समीर भुजबळ यांचा विजय झाला होता. तर 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या Hemant Godse यांनी बाजी मारली होती. पुन्हा नाशिकमध्ये भगवा फडकवण्यासाठी ठाकरे गटाचे मोठे प्रयत्न आहेत. त्यामुळेच Uddhav Thackeray, संजय राऊत यांचं नाशिककडे विशेष लक्ष आहे. नुकतंच पक्षाचं अधिवेशन नाशिकमध्ये घेण्यात आलं होतं. एकूणच या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीपूर्वी शिंदे गटाला काय धक्का बसतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV news.